मुंडेंचा राजीनामा झाला आणि मुंडेंच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या कार्यकर्त्यांचे व्हिडिओज व्हायरल झाले. अख्ख्या 2 दिवसात क्षीरसागर आणि सोळंकेंच्या कार्यकर्त्यांचे 4 व्हिडिओ व्हायरल झाले. त्यामुळे हे वर्षा 2 वर्षापूर्वीचे व्हिडिओ अचानक कसे बाहेर आले, मुंडे राजीनाम्याचा बदला घेतायत का, असा प्रश्न लोकांना पडलाय. ही चर्चा का आणि कुठून सुरू झाली समजून घेऊया. नमस्कार, मी दिव्या रांदड, तुम्ही पाहताय Sarkarnama. देशमुख यांच्या हत्येने बीडमधील गुन्हेगारीचा प्रश्न ऐरणीवर आला. धस यांनी कराडचे कारनामे बाहेर काढण्यास सुरुवात केली. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनीही त्यात उडी घेत सोशल मीडियात बंदूकधारी तरुणांचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करायला सुरुवात केली. त्यापैकी काही मुंडेंचे कार्यकर्ते होते असा दावाही त्यांच्याकडून सातत्याने केला जात होता. देशमुख हत्या प्रकरणात कराड आणि त्याच्या टोळीला अटक झाल्यापासूनच मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी वाढत गेली, पण त्याला मुंडेंनीही सावधपणे सामोरं जात ठाम भूमिका घेतली. देशमुख यांच्या हत्या प्रकरणी जे कोणी दोषी असेल त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी भूमिका ते सातत्याने मांडत राहिले. या प्रकरणांशी मुंडे यांचा थेट संबंध नाही, पोलीस तपासात कुठेही ते निष्पन्न झालेलं नाही, पण विरोधकांकडून त्यांनाही सहआरोपी करण्याची मागणी आता होत होती. त्यातच देशमुख यांच्या निर्घृण हत्येचे फोटो बाहेर आले आणि मुंडेंनी दुसऱ्याच दिवशी राजीनामा दिला. हा राजीनामा का दिला याची 2 कारणं त्यांनी सांगितली. एक म्हणजे हत्येच्या फोटोंमुळे आणि दुसरं वैद्यकीय कारण. dhananjay munde यांच्या राजीनाम्याचा आनंद धसांसह अनेकांना झाला, पण तो फार काळ टिकणारा नव्हता. काही तासातच धसांचा कार्यकर्ता सतीश भोसलेचे व्हिडिओ व्हायरल झाले, त्याचे कारनामे समोर आले आणि धस बॅकफुटवर गेले. मुंडे यांच्या राजीनाम्यानंतरच हा व्हिडिओ कसा व्हायरल झाला याची चाचपणी सुरू झाली. त्यावरून उठलेले वादळ शांत होत नाही तोवरच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्याशी संबंधित एकाचा मारहाणीचा व्हिडिओ समोर आला. त्यानंतर मंगळवारी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार prakash solanke यांच्याशी संबंधित एकाचा व्हिडिओ व्हायरल झाला. एकामागे एक 3 आमदारांशी संबंधित व्यक्तींचे व्हिडिओ अचानक सोशल मीडियात व्हायरल होणे हा योगायोग नक्कीच नाही. हे कोण करतंय, का करतंय याबाबत वेगवेगळ्या चर्चाही सोशल मीडियात रंगल्या आहेत. या आमदारांना अडचणीत आणण्यासाठी कोणती अदृश्य शक्ती काम करतेय याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. यापुढे आणखी कोणाचे व्हिडिओ फोटो बाहेर येणार हे दिसून येईलच, पण यामुळे कुणीच धुतल्या तांदळासारखा नाही हे पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. dhananjay munde यांनी राजीनामा दिल्यानंतर ते विधिमंडळ अधिवेशनातही दिसत नाहीयेत. प्रकृतीच्या कारणास्तव ते कामकाजात सहभागी झाले नसावेत. ते आमदार असताना पहिल्यांदाच अधिवेशनाच्या कामकाजात नाहीयेत. असो, 3 आमदारांशी संबंधित व्यक्तींचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मुंडे यांचे बंधू अजय मुंडे यांनी मंगळवारी पत्रकार परिषद घेतली.
मुंडेंच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याने पहिल्यांदाच माध्यमांसमोर येत आतापर्यंतच्या घडामोडींवर प्रतिक्रिया दिली आहे. अजय मुंडे यांनी dhananjay munde यांची नाहक बदनामी सुरू असल्याचं सांगत suresh dhas यांच्यावर निशाणा साधला. मुंडेंच्या राजीनाम्याने भविष्यातील बीडमधील राजकारण अधिकच तापणार आहे. अजय मुंडेंची पत्रकार परिषद त्याचे संकेत होते. dhananjay munde यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय, पण ते परळीचे आमदार आहेत. त्यांचा पक्ष सत्तेत आहे हे विसरून चालणार नाही. त्यामुळे मुंडेंकडून पुढील राजकीय वाटचालीचा प्लॅन निश्चितपणे तयार केला जात असावा किंवा तयारही असेल. नेमकं काय सुरू असेल मुंडेंच्या मनात याचं उत्तर बीडमधील राजकीय घडामोडींवरून मिळतच राहील. तुम्हाला काय वाटतं, हे व्हिडिओ अचानक कसे बाहेर आले? आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.